नमस्कार, मी आज तुम्हाला हॉटेलमध्ये जी कॉफी घ्यायला तुम्ही जातात, कोल्ड कॉफी झागवाली, ती तुम्हाला मी बनवून दाखवते. याकरता मी इथे 5 ते 6 टेबलस्पून साखर घेतली आहे, 2 टेबलस्पून कॉफी घेतली आहे आणि 2 टेबलस्पून पाणी घेतलं आहे. हे सगळं मी मिक्स करून घेते. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला कमीत कमी 10 मिनिट हलवायचं आहे. या पद्धतीने हे शेक करून घ्यायचं आहे. 5 मिनिट झाले मी हे हलवत होते. आता या पद्धतीने झाले ते. अजून मी 5-7 मिनिट हलवून घेते. आपला हा झाग कसा छान तयार झाला आहे. इथे मी आईस क्यूब घालून घेते. थोडंसं दूध, हे बघू शकता तुम्ही किती यमी अशी कॉफी दिसते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपली झागवाली कॉफी तयार झाली आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.